राहुरी पोलिसांची मोठी कारवाई, पस्तीस विना नंबर प्लेट दुचाकींवर दंडात्मक कारवाई. राहुरीत पोलिसांचा सखोल धडाका, चोरीच्या गाड्या शोधण्यासाठी मोहीम, अठरा हजार पाचशे रुपये दंड. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी पोलिसांनी चोरीच्या गाड्यांवर आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबवली. चोवीस सप्टेंबर रोजी झालेल्या या मोहिमेत तब्बल पस्तीस विना नंबर प्लेट दुचाकी वाहने आढळून आली. या वाहनांवर एकूण अठरा हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आला असून गाड्या मालकांच्या ताब्यात परत देताना त्यावर तात्काळ नंबर प्लेट बसवण्यात आली. राहुरी पोलिसांनी स्पष्ट इशारा दिला आहे की कोणतेही वाहन विना नंबर प्लेट आढळल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल. यामुळे चोरीची वाहने शोधणे सोपे होईल आणि नागरिकांचे नुकसान टळेल. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. तसेच शोरूम बाहेर नंबर प्लेट न लावता वाहन रस्त्यावर आणल्यास आर टी ओ मार्फत शोरूम चालकांवर कारवाई होणार आहे. याचबरोबर अल्पवयीन मुलांना वाहन चालवू दिल्यास त्यांच्या पालकांवर कडक कायदेशीर कारवाई होईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.